नमस्कार, मी सुवर्ण आपल्या SSD Marathi व्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आज आपण निघालो आहे आरेवाडीला, कारण आरेवाडीची जत्रा आहे बिरोबा देवाची.
जत्रा आहे
जत्राच्या भाकरी करत्या.
बर बर.
जत्राला करायला पाहिजे त्या.
चालते.
चला आता अजून आपण घरातील सर्वांचं कुणाचं काय कुणाचं काय चाललंय आपण बघूया.
खाणार तू? तू खाती का? ते सांगा फक्त एवढं सांगा. जेवण काय आहे आज जेवणात? पण मटण आहे ना आज
संध्याकाळी.
संध्याकाळी. आता केली भाजी नाही केली. बरं चला आता बाहेर तुम्ही काय करताय हो?
800 राहिले माझ्याकडे.
हा?
800 रुपये द्या.
काय करताय तुम्ही? एक मामा दूध घेतोय, जाऊया आपण. आणि तू काय करतोय? आणखी सानू ये घे. चला आता इकडे. तुम्ही काय करताय हो?
आमचं चाललंय पगार करायचं, काय करायचं.
होय.
घरातली तर आता सगळी तयारी झाली आहे, म्हणजे भाकरी वगैरे करून घेतल्या. आता आपल्याला जळण पण घरातूनच घ्यायला लागतं, सगळंच घेतले. आता हे बकरं बघा, बकरं पण घेऊन चालले गाडीत. मी, नवा भाऊ आणि माझ्या आत्या आणि माझ्या भाऊजाईचं वडील आणि पप्पा, आम्ही सगळेजण चाललो होतो देवाला, असं 5 जण. आरवाडीच्या राजाचं चांगले.
60-50 काय नाही आपल्याकडे मापाचं आहे.
आणखीच
काय जायचं जावा.
विषय नाही, गाडी जर डबऱ्यातच गाडी आपल्या गाडीला काम
पाय दिसत नाही ना माझा. परत कमेंट करणार, पाय दिलाय म्हणणार.
ही बघा आमच्या कॉलेजचा एरिया, कॉलेज नाही दिसत. हे कॉलेज माझं, श्रीमंत बाबासाहेब देशमुख महाविद्यालय आटपाडी, कला वाणिज्य विज्ञान. आता आपण हायवेला लागलोय, तर हायवेवरून कसा दिसतोय व्ह्यू बघा. आता खूप छान रस्ता झालाय मस्त, आणि वातावरण सुद्धा खूप छान होतं, म्हणजे ऊन पण नव्हतं आणि पाऊस पण नव्हता, फक्त ढग आलेलं होतं, आभाळ आलेलं होतं, त्यामुळं एवढं काही वाटलं नाही, कारण उन्हामध्ये असतं तर खूप त्रास झाला असता ऊन असतं तर. हे पवनचक्क्या हायवेवरून दिसते ते बघा. हे आलं आहे मंदिर, ही मंदिराची मागची बाजू आहे. हे सर्व नवीन बांधकाम आहे, म्हणजे पूर्ण हे वावर आहे ते हे. चला आता आपण हा बघा मंदिराचा समोरचा भाग. आणि आता आपण तिथून पुढे चाललोय, कारण आपल्याला जत्रेसाठी जागा पाहिजे होती, म्हणून जागा शोधण्यासाठी आम्ही निघालोय. ही बघा कशा जत्रा आहे त्या सगळ्या.
असे झाडाखाली बसायचं आणि जत्रा करायचं. आम्ही ही चूल पकडली. तर तिथं प्रत्येक गोष्टीला नंबर आहेत आणि खूप गर्दी असल्यामुळे खूप नंबर होतं, त्यामुळं आम्ही म्हणलं आता दर्शन घेऊनच यावं अगोदर.
बिरोबा करायचा आधी, हा परत मग येडा भरायला तिथं आधी बस.
मग मी आणि आत्या दर्शनासाठी आलो होतो. हे बघा मंदिर.
हॅलो वनवाड, वनवाडचा पुजारी मागे वनवाड. श्री बिरोबा मंदिराच्या बांधकामासाठी सगळ्या हाताने मदत करायची राजू. 51 फूट या दोन ढिकमळीचं बांधकाम मंदिराच्या समोर चालू राजू. आपल्या इच्छेने, आपल्या ताकदीनं काशीलिंगासाठी, भगवंतासाठी 51 फूट या ढिकमळीचं बांधकाम लवकर व्हावं म्हणून मदत करायची प्रताप हनुमाने आपल्या ढिकमळीच्या बांधकामासाठी. ढिकमळीचं बांधकाम लवकर व्हावं म्हणून मदत करायची आहे. देणगी मंदिराच्या समोर देणगी ऑफिसमध्ये चालू आहे. आकाश तुकाराम काळे राहणार सांगली. बघा हे सांगलीचे आकाश तुकाराम काळे याही भगवंतांना 51 फूट या ढिकमळीचं बांधकाम बघू. याही 51 फूट ढिकमळी.
बकऱ्याचा नैवेद्य इथं सूर्याबाला दाखवायचा बघा. हे सूर्याबाचं मंदिर आहे, म्हणजे देवाच्या उजव्या बाजूला सूर्याबाचं मंदिर आहे. इथं आपण आणि इथं आहे ते मंदिर आपल्या देवाचं आहे.
हे बघा किती जत्रा आल्या त्या.
अजून बकरी झाली
पण चूल पेटवून ठेवली तोपर्यंत आता.
लगेच म्हणा नाही.
त्यांना पडले चट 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 कापाय. अहो मायता बोकडं येते ती देवा मोठा.
देवाला पाया पडाय कसली गर्दी, पडाय गर्दी. गेलता आत नाही येता की पडून आलं.
चला आता आपली जत्रा पण झाली, सगळं देवदर्शन झालं व्यवस्थित मस्त. आणि आता आपला परतीचा प्रवास घराकडे चाललेला आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि पूर्ण देवाची माहिती बघायची असेल तर दुसरा व्हिडिओ मी अपलोड केला आहे आपल्या चॅनलवरती, तर तोही बघा. निसर्ग किती छान आहे, सुंदर. Bye bye.